आणि ते महाराज म्हणताना का पिछले जन्म के अच्छे कर्म के ऐसा बाबा दरबार मिला. तर हे खरं खरंच आम्हाला महादेवाने हा चांगला दरबार दिलेला आहे.
आणि सुजित दादांनी शिवपुराण ठेवलंय तर आम्हाला इतका आनंद होतो का आम्ही खूप लांब लांब गेलेलो आहे, पुण्याला, चाळीसगावला, मालेगावला, सगळीकडे गेलो, पण आता जवळ आलो तो आनंद वेगळाच आहे. सुजित दादांची इतके म्हणजे काय काय त्यांना बोलावं तो शब्द कमी पडतोय. त्यांनी ते ठेवल्याबद्दल शिवपुराण प्रदीप मिश्रांनी आम्हाला खूप अनुभव दिलेले, म्हणजे त्यांचं याच्यापासून आम्ही खूप पावला पावलात आम्हाला त्यांचे अनुभव आहे.
तुम्हाला पण आम्ही सेवेकरीसाठी बोलू, तिथं तुम्हाला व्हीआयपीला जागा देऊ, असं दादा म्हटले, सुजय दादा. तर त्याच्यामुळे आम्हाला खूपच आनंद झाला, खूपच आनंद वाटतो. देशात सगळ्यात सगळ्यात मोठ्यात मोठी होणारे म्हणले खूपच आनंद झाला आम्हाला.
आपल्या शिर्डीमध्ये शिव महापुराण विखे दादांनी आणल्यामुळे अख्ख्या शिर्डीला काय विश्वाला आनंद झालेला आहे बर का. पंडित श्री मिश्रा, आम्ही तर त्यांची कथा ऐकतोच, पण ज्यांना त्यांचे अनुभव आलेले आहे, त्यांनी सुद्धा या कथेचा लाभ घ्यावा व भगवंताची महादेवाची कृपा आपल्यावर पूर्ण करून घ्यावा अशी आमची विनंती आहे.
खूपच नशिबाने आपण खूप म्हणजे खूपच नशिबाने बाबांनी खूप खूप म्हणजे हे केलं, मेहनत केली, इथं बाबांना आणलं. बाबा भोले बाबा येणार आहे इथं. भाऊ पण म्हणले का तुम्हाला पण आम्ही सेवेकरीसाठी बोलू, तिथं तुम्हाला व्हीआयपीला जागा देऊ, असं दादा म्हटले, सुजय दादा. तर त्याच्यामुळे आम्हाला खूपच आनंद झाला, खूपच आनंद वाटतो. देशात सगळ्यात सगळ्यात मोठ्यात मोठी होणारे म्हणले खूपच आनंद झाला आम्हाला.
गावात शिर्डीमध्ये शिवपुराण येत आहे, सुजय दादा विखे पाटलांनी आणले, तर त्याच्यामुळे आम्हाला सगळ्याला आनंद झालाय. सगळ्या महिलांना तर लय आनंद झालाय त्याच्यामुळे. हा हा प्रदीप मिश्राचा एक लोटा जल सबसे काला, हर हर महादेव. बरोबर, आम्हाला काही माहित नव्हतं. जेव्हा ते कथेमध्ये सांगते तेव्हा ते ऐकून आम्ही ती पूजा करतो. सगळ्या महिलांनी एवढं काही माहित नव्हतं. हा प्रदीप मिश्राच्या आता अनुभव आलाय, आता आम्ही ती पूजा करतो, सगळे उपासना करतो. हा अनुभव आला आणि आम्हाला खूप आनंद झालाय.
आणि सुजित दादांनी शिवपुराण ठेवलंय तर आम्हाला इतका आनंद होतो का आम्ही खूप लांब लांब गेलेलो आहे, पुण्याला, चाळीसगावला, मालेगावला, सगळीकडे गेलो, पण आता जवळ आलो तो आनंद वेगळाच आहे. सुजित दादांची इतके म्हणजे काय काय त्यांना बोलावं तो शब्द कमी पडतोय. त्यांनी ते ठेवल्याबद्दल शिवपुराण प्रदीप मिश्रांनी आम्हाला खूप अनुभव दिलेले, म्हणजे त्यांचं याच्यापासून आम्ही खूप पावला पावलात आम्हाला त्यांचे अनुभव आहे. आम्ही खूप नशिबवान आहे, इतकं नशिबवान आहे का आमच्यासारखं कुणी नशिबवान नाही असं आम्ही म्हणतोय.
हे महादेवाच्या सांगण्याला शब्द राहत नाही, पण प्रदीप मिश्राच्या मुळे सगळ्यांना भक्ती लागलेली आहे. आणि ते महाराज म्हणताना का पिछले जन्म के अच्छे कर्म के ऐसा बाबा दरबार मिला. तर हे खरं खरंच आम्हाला महादेवाने हा चांगला दरबार दिलेला आहे आणि त्याची भक्ती आमच्यापर्यंत त्यांनी ओढून आणलेलं आहे आम्हाला. एवढंच आम्हाला सांगणं आहे.
खुशखबर, खुशखबर! साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025, वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.